हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे aru kaju world. आणि आज मी सहा वाजताच उठले होते. असे तर मुलांची शाळा सुट्ट्या आहेत तर लेटच उठते, पण आज आहे बुद्ध पौर्णिमा, सर्वात मोठी बुद्ध पौर्णिमा. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी सहा वाजता उठून फ्रेश फ्रेश होऊन झाडू लावत होते. तर झाडू लावता लावता मला साडेसहा वाजले होते आणि घरातला चकाचक पसारा पण आवरत होते, कारण की लहान मुलं असल्यामुळे घरात तर पसारा असतोच. तर फटाफट मी झाडून चकाचक झाडून लावत होते. त्याच्यानंतर मी घरातून मस्त असा पोछा पण लावला आहे, साफ आणि बाहेरचा उठला होता, पार्किंग होतं तिथं पण धुवून घेतलं आहे चांगलं, कारण की तिथं मला रंगोली काढायची होती. तर मी झाडू पोछा करून आंघोळ वांघोळ करून मस्त स्वच्छ होऊन बाहेर अशी रंगोली पण काढत होते. रंगोलीमध्ये मी काढले पिंपळाचं पान, कारण की आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमाच्या दिवशी पिंपळाच्या पानाची रंगोली तर काढायलाच हवी. तर माझ्याकडे हिरवा कलर नव्हता, तर मी पिंपळाच्या पानामध्ये ब्लू कलरच भरला आणि असं मस्त नमो बुद्धाय पण लिखले, नमो बुद्धाय बी लिहिले आणि पिंपळाच्या पानामध्ये ब्लू कलर भरून सुद्धा पिंपळाचं पान छान दिसत होतं, मस्त छान दिसत होती माझी रंगोली. तर रंगोली काढून झाल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता, तर फटाफट मी रंगोली काढून आवरले. त्याच्यानंतर मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. तर एकाकडून मी चाय ठेवला आणि एकाकडून मी मस्त आलू उकळायला आलू उकळायला टाकले कुकरमध्ये आणि आटा पण चुरून घेतला आहे. आटा चुरत लोक माझी चाय झाली होती. माझे मिस्टर आणि माझी चाय बनवली होती माझ्या मिस्टरांची आणि माझी. तर मी आटा चुरल्यावर मस्त अशी हालमध्ये सोफ्यामध्ये दहा पाच दहा मिनटाचा ब्रेक घेऊन चाय घेतली मस्त शांततेने. माझ्या मिस्टरांनी मीने माझ्या मिस्ट सॉरी माझ्या मिस्टरांनी आणि मी. तर सकाळ सकाळी मस्त असं घर स्वच्छ होऊन चांगलं चांगलं लागते मस्त. आणि त्याच्यानंतर मी फटाफट स्वयंपाकाची तयारी केली. आलू शिजले होते, त्याचे छिलके काढून मस्त आलूची चटणी बनवली आहे आणि एकाकडून मस्त अशी शेवयाची खीर पण बनवली, कारण की आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी तर खीर पुरी बनायलाच हवी. तर स्वयंपाकामध्ये मी बनवली मस्त खीरपुरी, बनवत आहे मस्त खीरपुरी. तर एकाकडून मस्त चटक चटपटी आलूची चटणी बनवली आहे आणि आरू काजू सुद्धा उठले होते, तर मुलं तोंड उरायला ते. तर मी फटाफट आलूची चटणी बनवली.
आलूची चटणी बनवल्यावर मी फटाफट मस्त असं भजे पण पापड काढून घेतले. बौद्ध पौर्णिमेचा सण म्हणजे खूपच उत्साहाचा सण राहतो. सर्वात मोठा सण म्हणून साजरा करतो आणि एक अन अलगच उत्साह पण होता मनामध्ये. तर मी फटाफट असे स्वयंपाक पण आवरत होते. त्याच्यानंतर पापड तळून घेतल्यानंतर त्याच्यानंतर भजे तर भजे काढून घेतले, कांदा भजे. आणि माझ्या मिस्टरांना कांदा भजे गरमागरम आवडतात, तर पहिले कांदा भजे काढून मी त्यांना दिले. असे तर खायला ब खरंच खूपच चटपटे आहेत ते. तर भजे काढून त्याच्यानंतर मी पुड्या पुऱ्या पण लाटून घेतले. फटाफट अशा पुऱ्या पण लाटून ठेवल्या. पुऱ्या लाटून मग त्याच्यानंतर मी स्वयंपाक आवरत होते, कारण की आता स्वयंपाक करता करता मला अकरा वाजले होते. अकरा वाजता माझ्या स्वयंपाकाची पुरी तयारी झाली होती, सरच आटपलं होते. चाय नाश्ता चाय नाश्ता पण झाला होता. आणि खीर, पुरी, पापड, भजिये, आलूची चटणी, स्वयंपाक पण आटपला होता. त्याच्यानंतर मी साडी व्हाईट साडी घालून तयार झाले आणि बाबासाहेबांच्या गौतम बुद्धांच्या फोटोला अगरबत्ती मेणबत्ती लावून मेणबत्ती आणि अगरबत्ती वाहून पर पंचशील घेतले. आणि आज पौर्णिमा, आजची पौर्णिमा खूपच मोठी पौर्णिमा मानल्या जाते, कारण की आजच्या दिवशीच भगवान बुद्धांचा जन्मसुद्धा झाला होता आणि आजच त्यांना ज्ञानप्राप्तीची ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली होती आणि आजच्या दिवशी त्यांचं महापरिनिर्वाणसुद्धा झालं होतं. म्हणून बौद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा मानला जातो आणि आमचं आणि सर्वात मोठा सणसुद्धा आहे.
यार ये.
तर घरात सर्वांनाच उत्साह होता, लेकरांनासुद्धा खूप उत्साह होता आणि आम्ही त्रिवार वंदन करून पंचशील घेतले पर सर्वांसोबत.
तर मी तयार झाले कार्यक्रमामध्ये जायला.
इकडे तिकडे भटकू नाही दिलं.
तर तुम्हाला तिकडे जाऊनच माहीत पडेल की काय कार्यक्रम आहे. आणि माझे मिस्टर, आणि आज मी खूप खुश आहे कारण की आज माझे तीन हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले. मी झिरो पासून सुरुवात केली आहे. तीन हजार माझ्यासाठी माझ्यासाठी खूप आहे. आणि जे माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना खूप खूप त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि असा सपोर्ट मला करत राहा. आणि हा शिर्या, शिर्या हाय कर, हाय कर,
हाय हाय
हाय. कशा आहात तुम्ही?
तुम्ही
तर मस्तच असणार. आणि आपण कुठे चाललो आता? बाहेर चाललो ना? कार्यक्रम मध्ये चाललो ना? नाही नाही, शादी में नाही, शादी लग्न वागनात नाही चाललो आम्ही. आम्ही चाललो कार्यक्रमात. तुम्हाला कार्यक्रमात तिकडे जाऊनच माहीत पडेल.
क्या निकलेंगे क्या?
आणि हे काजू हाय कर,
पहुंच गए क्या? हाँ, पहुंचा नहीं क्या अभी?
काय झालं?
पहुंचा क्या रास्ते में?
आणि आज आहे बौद्ध पौर्णिमा. तर आज आहे सर्वात मोठी पौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा. तर पौर्ण-, बौद्ध पौर्णिमाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, है ना? तर आम्ही काढता आता फोटो, फोटो काढायला आपला
दे मोबाईल.
मोबाईल काढतो. तर चला कार्यक्रमामध्ये भेटू आपण.
तो सभी पंचनगर रहवासी युवाओं से एक विशेष निवेदन है कि उनके पड़ोसियों की तरह तकलीफ हो रही है. भारतीय बौद्ध महासभा आपका हार्दिक हार्दिक स्वागत करता है.
बाय चालू घरी.
जल्दी से अच्छा, सभी युवा कार्यकर्ताओं से निवेदन है, खड़ा न रहे, प्रांगण में हो जाए तो कृपया पीछे आ जाए.
बोलता मेरी मम्मी की, मैं मगा मेरी मम्मी की याद आ रही है.
हमारे वॉलंटियर से निवेदन है कि
दे उसको.
मेरे पास आया गुलाब जामुन खा पक गया.
हमारे बाहर के मेहमान यहाँ पर खाने आए हैं, बाहर के,
देना गुलाल गुलांटी. शिरा गुलांटी काय गुलांटी?
बाबू
उनकी पूर्वाग्रह में कोई दिक्कत नहीं आना चाहिए.
ए शिरान.
सभी से निवेदन है कि युवाओं से विशेष कृपया स्टेज पर ध्यान दें, पीछे ध्यान दें.
एक बार एक बार एक बार गुलाब.
चलो हल्का सा इंस्ट्रूमेंट बजा दो भैया.
समस्त जिला पदाधिकारियों से आग्रह करता हूं कि वे मंच पर आकर ग्रुप फोटो खिंचाएं। मैं यहाँ पर बताना चाहूंगा इन सामने बने पूर्व के भंते लोगों को कि आज आपका चीवर उतरा जरूर है, आप सांसारिक पारिवारिक पारिवारिक जीवन में प्रवेश कर रहे हैं, लेकिन लोगों का नजरिया अब आपके प्रति बदल जाएगा। आपको देखने के प्रति उनका जो रवैया काम करेंगे, समय समय पर भारतीय बौद्ध महासभा के शिविरों में अपना सहयोग प्रदान करेंगे। ऐसी भारतीय बौद्ध महासभा आप सभी से अपेक्षा करती है। आज दस दिवसीय श्रामणेर बुद्ध श्रामणेर बुद्धाचार्य शिविर का आयोजन भारतीय बौद्ध महासभा जिला शाखा इंदौर, सामाजिक कार्यकर्ता, समाज सेवी, इनके सहयोग से सतत दस दिन डॉक्टर अम्बेडकर बुद्ध विहार पंचशील नगर यहाँ पर संपन्न हुआ, जिसका विधिवत समापन आज यहाँ पर पुनः इनके श्रामणेरों के चीवर उतरने के बाद, सांसारिक पारिवारिक जीवन में प्रवेश करने के बाद विधिवत समापन।
सर्व मंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसंघानुभावेन सदा सोति भवन्तु ते। इचितं पतितं तुय्यं क्षिप्रमेव समिज्यतो सब्बे पुरेन्तु चित्त संगप्पा चन्दो पन्न रसयदा आरोग्य संपत्ति संघ संपत्ति मेवाच ततो निब्बान संपत्ति विनाते समेजतो। साधुवाद। पीछे देखो। नथी वे शरणं।